नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि आजचा बाजारभाव काय आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो पाहू शकता खूप मोठा खंडोबा बैल बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याचे पण बैल जोड आलेले आहेत आणि व्यापाऱ्याचे पण आहेत. मित्रांनो संपूर्ण बैलाची काय किमती आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर क्वालिटी शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. मित्रांनो तुमचं आहे का? या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे पण जोड एक नंबर आलेले आहेत. मित्रांनो काळ्या कलरमध्ये जोड आहे. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर जोड आहे. थोडं समोर घेता का? पाठीमागे पाय पाहू शकता मित्रांनो, कलर एकसारखा, हाईट एकसारखी आहे, खंदे शिंग एकसारखे आहेत. मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे बैलाची. दादा किती दाती आहे?
4-6.
4-6 मध्ये आहेत दात. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
80 80 62 27 6.
हां, तर किंमत काय सांगली?
त्याची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना? शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे, कामाला पक्की आहेत ना?
आम्हाला उभं राहून.
कामाला मित्रांनो संपूर्ण गॅरंटी द्यायला तर क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर क्वालिटी आहे. शेतकऱ्याचा जोड आहे, कामाला तर पक्की गॅरंटी द्यायला तर किंमत कमी जास्त होईल ना? किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. ठीक आहे बांधा. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप चांगला जोड आलेले आहेत. मित्रांनो समोर घ्या का तुम्ही, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे, हाईट लांबी रुंदी बैलाची एकसारखी आहे. पाठीमागे पाय पाहू शकता तुम्ही, कलर पण एकसारखा आहे. थांबा थांबा, जोड एक नंबर आहे मित्रांनो. का किती दाती आहे
हे सहा दाती आहे, दोन दाती आहे.
हे मित्रांनो? पाहू शकता अलीकडे 6 दाती आहे आणि पलीकडे 2 दाती आहे. कामाला पक्की आहेत ना?
हो.
कामाला पक्के लावले गॅरंटी द्यायची मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
95 52 72 82 03.
हां हां, किंमत किती सांगली?
1,20,000.
1,20,000. कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो गोरी पाहू शकता 1,20,000 किंमत सांगायला तर एक अलीकडे 2 दाती आहे, पलीकडे 4 दाती आहे. क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे. समोर घ्या थोडं, कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्याल त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. काका बांधा. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता
तुला हजार हजार रुपये भाऊ आहे.
बैल एक नंबर आहेत मित्रांनो. समोर घ्या, क्वालिटी पाहू शकता बैलाची मित्रांनो, एकसारखा जोड आहे. पाठीमागे पाय पाहू शकता, खांदे शिंग पाहू शकता, एकसारखा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. थांबा थांबा, एकसारखा जोड आहे मित्रांनो. बैलाची हाईट लांबी रुंदी पाहू शकता, दोन्ही 6-6 दातामध्ये आहेत.
सारख्या सहा सात दोन्ही.
काका तुमचं नाव सांगा.
नाव प्रकाश दिगंबर वारकड, गावाचं नाव सारंगी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तर काय सांगली जोडाची किंमत?
जोडाचे सांगितले 31.
1,30,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड एक नंबर आहे, कलर पण एकसारखा आहे, शिंग खांदे एकसारखे आहेत.
सारखे.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांगणार आहे रे.
86 68 80 89 66.
86 68. हां, किंमत काका कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. कामाला पक्की आहेत ना?
उभं राहून घ्या ना, उभं राहून ना.
कामाला पक्की गॅरंटी आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, तुम्हाला तर माहिती असेल, संपूर्ण गॅरंटी असते जोडाची.
या ठिकाणी पाहू शकता काकाचा जोड हे पण आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. काळ्या मांड्यामध्ये जोड येते. पाठीमागे पाय पाहू शकता. दाती सहा सहा आहे ना हे? सहा सहा दातामध्ये जोड आहे मित्रांनो, हे पाहू शकता काळ्या मांड्यामध्ये येते. तर काय म्हणतात काका, काय म्हणली याची किंमत?
त्याचे 1.90.
1,90,000 किंमत सांगायला. तर देवणीमध्ये येते का हे?
नाही ना, गावरान.
गावरामध्ये येते का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
9552.
हा.
051281.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
कामाला पक्के?
पक्के, उभा राहून लावून देऊ.
उभं राहून लावून देऊ, गॅरंटी देईल मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, कंदी शिंग एकसारखे आहेत मित्रांनो. काय इकडे बघा, ठीक आहे बांधा. या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात मित्रांनो गोरे आलेले आहेत आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये. का किती दाती आहे? हा, दोन दाती. कामाला लावलीत का? कायला का लावलेलं आहे?
गाडीला.
गाडी लावता लावलेलं आहे मित्रांनो, गॅरंटी दिली. दोन दातामध्ये आहे. लाल खंदार येते का गावरान आहे? लाल खंदारमध्ये येते गोर मित्रांनो, पाहू शकता. काय म्हणजे याची किंमत? 40,000 किंमत सांगायला. तर कामाची गाडी वखरा लावायची गॅरंटी द्यायची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9370 2515.
हा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत जर कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. त्या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा मित्रांनो लाल खंदार जोड आलेला आहे आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी बैलाची, पाठी पाय पण पाहू शकता एकसारखे आहेत. का किती दाती आहे हो?
दोन दात, चार दात.
अलीकडे दोन दात आहे मित्रांनो, पलीकडे चार दात आहे. कामाला पक्के आहेत का? गॅरंटी संपूर्ण कामाची.
गॅरंटी.
काय म्हणली किंमत याची?
त्याची 21.
1,21,000 किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7498 1998 04.
हा, सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. कामाला लावले संपूर्ण गॅरंटी द्यायले. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणाला सगळ्या तुम्हाला माहीत असते शेतकऱ्याचा बैल म्हणजे संपूर्ण कामाला चाललेले गोरी असतात. ठीक आहे बांधा. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये गावरान गोरी आलेले आहेत मित्रांनो. किती दाती आहे?
आजच.
हा दातामध्ये कामाला लावले काय?
हो.
कायला काय लावलेलं आहे?
गाडीला वखराला.
गाडी वखरा लावलेला आहे मित्रांनो, गोरं पाहू शकता. किती दाती आहे?
आजच.
हा दातामध्ये आहे मित्रांनो वासरू. तर काय सांगली याची किंमत?
90,000.
90,000 का? कितीपर्यंत सोडायचे? कितीपर्यंत सोडायचे?
75, 75.
हा, एक किंमत जास्त व्हायली, एक किंमत जास्त व्हायली. 75,000 किंमत म्हणायची मित्रांनो. नंबर सांगतो.
75 17 31 63 46.
हा, या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा लाल खंदार जो गोरे आलेले आहेत आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. दादा किती दाती आहे?
दोन दाती.
दोन्ही पण का?
हो.
दोन दोन दातामध्ये येतो गोरे मित्रांनो, लाल खंदारामध्ये येतात. कामाला लावलेत का?
कामाला चालतात.
चलतात ना संपूर्ण लावले आहेत ना? तर काय म्हणजे किंमत?
याचे 1 लाख.
हा, 1 लाख रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना? होत नाही का? तेच एकच राहील का? फोन नंबर सांगतो.
70 66 7 20 22 7.
त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला गॅरंटी आहे ना संपूर्ण?
संपूर्ण.
या ठिकाणी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आपले शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत मित्रांनो खंडोबा बैल बाजारामध्ये. का किती जाती आहे बाबा हे दोन्ही? सहा सहा जाती आहेत ना? कामाला पक्के आहेत ना? किती म्हणली किंमत याची?
1,20,000.
1,20,000 का? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
मग सांगायचं नाही का?
फोन नंबर नाही का? गाव कोणतं आहे तुमचं?
उकळी.
उकळीचे आहेत मित्रांनो बैलजोड. कोणाला पाहिजे असेल तुम्ही परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये भेट द्या. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, कामाला पक्के आहेत.
पक्के.
या खरेदी घेत तर या ठिकाणी पाहू शकता एक गोरा आहे मित्रांनो. काय सांगली याची किंमत?
60.
60,000 किंमत सांगायला. तर किती जाती आहे?
64.
चौशे चार चार जाती आहे मित्रांनो. तर काय म्हणली किंमत याची?
60.
60,000 किंमत सांगायला. तर कामाला पक्का आहे का?
पक्का.
गॅरंटी संपूर्ण. तुमचा फोन नंबर सांगा.
गॅरंटी संपूर्ण. 9373207212.
तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक गोरा आहे, चार दातामध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला पक्का गॅरंटी द्यायला. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता लाल खंदार गावरान आहे, गावरान गोरा आहे मित्रांनो. किती जाती आहे? चार जाती. कामाला पक्का आहे का?
पक्क गाडीला आणल्या गाडीला.
संपूर्ण कामाला गॅरंटी दिली. गाडी लावलेली, फक्त गाडी लावलेली मित्रांनो गोरा आहे. पाहू शकता चार दातामध्ये आहे. क्वालिटी पण एक नंबर आहे. काय सांगली किंमत याची? हां, 50,000 ना?
50,000.
तुमचा फोन नंबर सांगा.
8459174363.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गाडी लावलेली गॅरंटी दिली, किंमत कमी जास्त होईल ना?
हो होईल.
या ठिकाणी मित्र पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगली बैल आले आहेत आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. दादा किती जाती आहे?
सहा सहा.
दोन्ही दाती आले.
दोन्ही जाती आलेले आहेत मित्रांनो. तर काय सांगेल किंमत याची?
याची किंमत सांगायची 75.
75,000 किंमत सांगायला. कामाला पक्की आहेत ना?
पक्के पक्के लावून देऊ.
लावून देऊ तुम्हाला शेतकऱ्याचा जोडा मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे संपूर्ण कामाला गॅरंटी असते. पाठीमागे पाय पण पाहू शकता मित्रांनो. हाईट लांबी रुंदी बैलाची सारखी आहे, शिंग सारखी आहे, खांदे शिंग सारखी सांग्या सारखी आहेत मित्रांनो. काय म्हणली किंमत याची?
75.
तुमचा फोन नंबर सांगा.
87 66 47 20 64.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचं आहे का?
हो, हे सोबत्याचे.
सुपतेच आहेत का?
हो,
का किती जाती आहे?
नाही ते नाही, नाही ते नाही ते.
दाती आलेले.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता एक जोड एकसारखा आहे मित्रांनो. कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी बैलाची शिंग खांदी एकसारखी आहे. तर किती जाती आहे?
दाती आले, दाती दोन्ही आले.
दाती आले आहेत ना? कामाला पक्के आहेत ना?
पक्के पक्के लावून देऊ.
कामाला पक्के म्हणायचं मित्रांनो, लावून देऊ म्हणाल. तर काय म्हणली किंमत याची?
1 40, 31 काय 40, 31 31.
1,30,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ते 87 66 47 20 64.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जमलं.
समोर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. किती जाती आहे दादा हे?
ते करतात
करदाता दोघं मी दोन्ही आहेत ना? तिकडे पाठीमाग वडा. बैल पाहू शकता मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे, शिंग खांदे एकसारखा आहे, सारखा जोड आहे मित्रांनो. बैलाच्या हाईटला लांबी रुंदी पाहू शकता, बैलाची पाठीमाग पाय पण पाहू शकता मित्रांनो. होय, कामाला पक्की आहेत ना? संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी द्यायची मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी.
किती सांगली किंमत याची?
1.15.
1,15,000 किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना किंमत सौद्यामध्ये बसल्यावर?
होईल ना? हो, होईल.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9529 213500.
हां, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे, तर संपूर्ण गॅरंटी द्यायची बैलाची. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापारी आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे, खांदे शिंगे एकसारखे आहेत मित्रांनो. पाठी पाय पण पाहू शकता तुम्ही. कामाला दादा पक्की आहेत ना?
हा, कामाला पक्के.
पाहू शकता जोड एकसारखा आहे मित्रांनो. हाईट लांबी रुंदी बैलासारखी आहे. दादा काय सांगली किंमत याची?
सांगायला 85 सांगाल भाऊ.
की दाती किती आहे?
दाताला नेमकं चालेल आता.
दाती नेमकी चालेल का? कामाला संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
तर फोन नंबर सांगा तुझा.
7499 687456.
किंमत काय म्हणला?
किंमत 85 सांगायची.
85 सांगायची. किती पर्यंत सोडायचे?
देऊत ना आल्यावर कमी जास्त करू.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता बैलाची एक नंबर आहे. कामाला संपूर्ण चालायची गॅरंटी द्यायला. व्यापाऱ्याचा जोड आहे.
देवले तरी वापिस.
देवळे तर ऑफिस म्हणायचं मित्रांनो. तर पाहू शकता समोर मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी बैलाची पाहू शकता. काय समोर ओढा थोडं, एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाठी पाय पण पाहू शकता. थांबा थांबा, बस बस. किती दातामध्ये बरे आहेत का?
6-6.
सहा दातामध्ये आहेत का? कामाला पक्के,
कामाला पक्के.
कामाला पक्के गॅरंटी द्यायची. किती सांगली किंमत? किंमत 85 किंमत हजार, 85,000 किंमत सांगायची मित्रांनो.
त्याचे 85.
तुमचा फोन नंबर सांगा.
9527 334964.
हा, सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना?
हो ना.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्या जोड आहे, तुम्हाला तर माहिती संपूर्ण गॅरंटी असते बैलाची. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजार तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि या व्हिडिओमध्ये फक्त शेतकऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे बैल आले आहेत आपल्या.